नमस्कार, मी आज एक मिठाई बनवणार आहे रव्यापासून. आता रक्षाबंधन आले 4 दिवसावर, मग बहिणी राखी बांधतात भावाला, त्याच्यासाठी काहीतरी मिठाई काहीतरी आणतातच ना, लागतं त्याच्यासाठी पेढे. मग आपण घरच्या घरी मिठाई बनवूया. जर चॅनलला कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे बघा, त्याच्यासाठी साहित्य: 1 वाटी रवा घेतला आहे, 1 वाटी साखर घेतली, मनुका आहे, बदाम आहे आणि वेलची आहे, हे दूध पावडर आहे. आता मी रवा भाजून घेणार आणि सगळं मिक्सरला लावणार, म्हणजे रवा आणि साखर, आणि नंतर दूध टाकून भिजवणार. हे दूध पावडर आहे,
आता दूध पावडर पण ह्याच्यात पण टाकणार की?
याच्यात टाकणार आहे मी. आणि नंतर पावडरचं दूध बनवून हां दूध वापर.
हां, म्हणजे बारीक करतानाच.
याच्यात मी तूप बीप काय याला वापरणार नाही अजिबात.
हां,
आता आपण रवा या भाजून घेणार आहोत. आपल्याला कच्चा नाही ठेवायचा, जास्त रवा बारीक नाही, जास्त जाडा नाही आहे, मध्यम आहे. तरी पण मी बारीक करून घेणार आहे मिक्सरला.
चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे.
हां, कलर बदलपर्यंत भाजायचं आहे आपल्याला.
थोडासा ब्राउनिश आला पाहिजे ना. हे आपण भांडं कसले घेतले?
हे आपण भांडं काय चहाचं नाही आहे ते, हे पदार्थ बनवायसाठीच आणलेलं आहे ते.
हां,
चहाची भांडी असतात अशी, पण हे चहाचं नाही आहे. हा बघा, रवा आपला भाजला चांगला, ब्राऊन कलर आला याला. आता जरा थंड करून मिक्सरला लावून घेणार, सगळं मिक्स करून साखर वगैरे. हे बघा, आता रवा भाजून घेतला, आता या मिक्सरला लावून घेणार आहे आम्ही बारीक करून. हा बघा, 1 वाटी रवा, 1 वाटी साखर.
आणि ही दूध पावडर आहे, वेलची. हे बघा, आपण आता हे सगळं वाटून घेतलं आहे, हे मिश्रण एकत्र करून. आता या दुधात मी भिजवून घेणार आहे दूध टाकून.
आणि दूध कसलं आहे?
पावडरचंच दूध बनवलं आहे मी. आता आपण हे कडून घ्यायचं चांगलं घट्ट करून.
दूध किती लागेल आपल्याला? एक वाटीच?
तर हे लागलं तर परत वापरायचं आहे शिल्लक.
हां.
दूध लागलं एवढं आहे.
गॅस कसा, गॅसची फ्लेम कशी ठेवायची?
आधी थोडा मोठा ठेवला आहे, कडत आलं ना म्हणजे कमी करायचं.
हां, नंतर कमी.
दूध एवढं लागेल तो शिजला पाहिजे. अजून भाजलेला आहे रवा, एवढं दूध आपण वापरूया एक वाट. बाहेरची मिठाई आणायची, बर्फी आणायची, पेढा आणायची, त्याच्याविषयी घरच्या घरी आपण साधी सोपी रेसिपी बनवायची अशी.
ते आधीच बनवून ठेवलेली असते किती दिवस.
हो, आपण ताजी बनवायची, दुकानातनं भरून ठेवलेली असते बॉक्स बनवून.
चांगली घट्ट करायची, घट्ट झाल्यावर मग वतायची एका भांड्यात. हे बघा आपलं मिश्रण घट्ट होत आलं आता. हे बघा असं एकदम. आता थोडा 2 मिनटं वर झाकण ठेवूया आपण, एकदम मंद करून.
मंद गॅस, एकदम मंद करायचा आहे.
मंद. हे बघा आपला मिश्रण हे तयार झालं आहे, एकदम घट्ट झालं आहे. बघा आता आपण ताटात काढून तापूया एकदम. हे बघा, हे बघा आपली मिठाई तयार झाली. याला आता या मनुका, हे थोडेसे बदाम. तर थंड झाली मग कट करून दाखवेन मी.
म्हणजे कट करू, थोडी थंड होऊ दे.
थंड व्हायला पाहिजे, गरम आहे आता.
म्हणजे चांगलीच थंड व्हायला पाहिजे ना,
हां एकदम कापायला
म्हणजे अर्ध गरम असेल तेव्हा नाही कापून जमणार ना, शापच थंड झाली पाहिजे.
नाही नाही, थंड साफ झाली ना मग वड्या चांगल्या पडतील त्याच्या.
हां,
हे बघा आपली मिठाई तयार झाली. आता कापून घेऊया आपण.
खिशीत बाजूला मारायची ना.
हे बघा आपली मिठाई तयार झाली, घरच्या घरी मिठाई, साधी सोपी. बघा कशी झाली ती सांगा मला, कमेंट करा.